नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणी शहरातील राहुल नगर येथे ज्योती सुरेश गजभार यांच्या निवासस्थानी तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना कार्यक्रम संपन्न झाला. परभणी शहरातील राहुल राहुल नगर येथे ज्योती सुरेश गजभार यांच्या निवासस्थानी दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी ज्योती सुरेश गजभार, स्मिता आनंद गजभार, धनश्री रवी गजभार, राशी पंकज गजभार, पूजा पंकज गजभार, अभिषेक सुरेश गजभार, शुभम सुरेश गजभार, बोधाचार्य अतुल वैराट, पत्रकार देवानंद वाकळे व समस्त गजभार परिवार व परिसरातील बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.